या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत की 9ची विभाज्यतेची कसोटी काय आहे. संख्येमधील अंकांची बेरीज 9च्या पटीत असेल तर त्या संख्येला 9ने पूर्ण भाग जातो. त्यासाठी आपण पहिलं उदाहरण घेतलेलं आहे 6534. यामधील जे अंक आहेत 6, 5, 3, 4 यांची बेरीज किती येते? 6 आणि 5 11, 11 आणि 3 14, 14 आणि 4 18. जी 18 ही संख्या आहे ही 9च्या पटीत येत आहे. 9 दुने 18 म्हणजे 9च्या पटीत आहे आणि म्हणून ह्या संख्येलासुद्धा आपण <clears throat> 9ने पूर्ण भाग जातो असं म्हणू शकतो. दुसरी संख्या पुढची आहे 12527. या संख्येमधील जे अंक आहेत ते 1, 2, 5, 2, 7 असे आहेत. त्यांची बेरीज 1 2 3, 3 5 8, 2 10 7 17. म्हणजे हे जे 17 आहेत हे 9च्या पटीत येत नाहीत आणि म्हणून 9च्या पटीत येत नसल्यामुळं या संख्येला 9ने पूर्ण भाग जात नाही. पुढची संख्या आहे 639. यामधील अंकांची बेरीज 6 आणि 3 9, 9 9 18. ही जी काही अंकांची बेरीज आहे ही 9च्या पटीत येत आहे आणि म्हणून आपण असं म्हणू शकतो की या 639 या संख्येला 9ने पूर्ण भाग जातो. पुढची संख्या आहे 2,35,284. यामधील अंकांची बेरीज 2 आणि 3 5, 5 5 10, 2 12 आणि 8 20 आणि 4 24. 24 येत आहे. ही 24 ही संख्या 9च्या पटीत येत नाही आणि म्हणून ही जी संख्या आहे हिलासुद्धा आपल्याला 2ने पूर्ण भाग जात नाही असं म्हणता येईल. अशा प्रकारे आपण 9ची कसोटी माहीत करून घेतली आहे.